अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बघा आजचा जो व्हिडिओ आहे हा महिलांसाठी खास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिरव्या वेलदोड्याचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तीन हिरवे वेलदोडे आणि वशीकरण. बघा, तुमचे पती तुमचं ऐकत नसतील, पती तुमचं म्हणणं समजून घेत नसतील, तुम्ही काय म्हणता हे त्यांना समजत नसेल, तुमच्या बोलण्याकडे ते दुर्लक्ष करत असतील, सतत तुमचा अपमान करत असतील, चार लोकांमध्ये सतत तुम्हाला घालून पाडून बोलत असतील, पती सतत आणि सतत तुम्हाला काही त्रास देत असतील, तर त्यासाठी तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तीन हिरव्या वेलदोड्यांचा, ज्याला हिरवे वेलदोडे, इलायची तर कुणी वेलची असेही म्हणतं, तीन हिरव्या वेलदोड्यांचा हा मंगळवारी जर तुम्ही उपाय केला तर तुमचे पती तुमच्याशी प्रेमाने वागतील. तुमच्या पतीमध्ये असंख्य पटीने तुम्हाला बदल जाणवेल. जिथे सतत ते तुमचा अपमान करत होते तेच तुमचे पती तुम्हाला मान देतील. या तीन हिरव्या वेलदोड्याने तुमचे पती हे कायमचे तुमच्या जवळ येतील. शास्त्रामध्ये सांगितलेला हा पतीला वश करण्यासाठी किंवा पतीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. ऑलरेडी हा उपाय मी पर्सनली माझ्या बऱ्याच ताईंना सांगितलेला आहे, कारण आपल्यापैकी सत्तर टक्के महिला अशा आहेत, सत्तर टक्के की ज्यांना हा त्रास आहे. बऱ्याच वेळा मेसेज असेल किंवा फोन नसेल, ताई माझे पती ऐकत नाही, माझे पती मला मान देत नाहीत, माझे पती सतत माझ्याशी वाद घालतात, सतत भांडतात, माझं काहीच त्यांना पटत नाही. हे स्वतः मी म्हणजे नेहमी ऐकत असते, कारण सत्तर टक्के महिलांसोबत हे घडत असते. हे सगळं बदलवायचं असेल, पतीला आपल्याकडे अट्रॅक्ट करायचं असेल, पतीने सगळं काही आपलं ऐकावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी कुठल्याही मंगळवारच्या दिवशी हा उपाय करा. आता आज मंगळवारी आहे, तुम्ही आज हा उपाय केला तरीही चालेल, व्हिडिओ उद्या बघितला, व्हिडिओ थोडासा लेट बघितला तर त्याच्या पुढचा जो मंगळवार आहे या मंगळवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. बघा, या उपायासाठी आम्हाला आपल्याला अख्खे असणारे जे व्यवस्थित हिरवे वेलदोडे असतात हे तीन घ्यायचे आहेत. घरामध्ये ताई आम्ही पाव किलो वेलदोडे आणलेले आहेत, आम्ही अर्धा किलो वेलदोडे आणलेले आहेत, तर तेच घेऊ का? तर नाही, कारण बऱ्याच वेळा आपण ते वेलदोडे किचनमध्ये ठेवतो, कधी मासिक धर्म किंवा इतर काय असल्यानंही आपण त्याला स्पर्श करतो. त्यामुळे जर असे वेलदोडे आपण म्हणजे ज्याला म्हणतो की अस्वच्छ असणारे वेलदोडे जर आपण उपायासाठी वापरले तर तो उपाय काम करत नाही. म्हणून बाजारामध्ये जा, दुकानामध्ये, आणि तिथून एक वीस पंचवीस रुपयाचे वेलदोडे घरी आणा. त्यातील तीन वेलदोडे बरोबर मंगळवारच्या दिवशी घ्यायचे. संध्याकाळच्या वेळेस अगदी रात्री बाराच्या आत तुम्ही कधीही, संध्याकाळी सहाच्या पुढे बाराच्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. जे तीन वेलदोडे घेतलेले आहेत ते एका वाटीमध्ये घ्यायचे. देवघराच्या समोर कुलदेवीच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा. तूप नसेलच तर मग तेल घ्या, असेल तर आवर्जून तूप घ्या. तुपाचा किंवा तेलाचा जो काही आहे तो दिवा आपल्याला देवघराच्या समोर लावायचा आहे. बसण्यासाठी छानपैकी एक आसन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे तीन वेलदोडे आहेत यातील पहिला वेलदोडा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. त्या वेलदोड्यामध्ये पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. माझे पती माझं ऐकत आहेत, माझे पती माझ्याशी नीट वागत आहेत, माझे पती माझ्याकडे आलेले आहेत, माझे पती मला किंमत देत आहेत, माझे पती माझ्यावरती प्रेम करत आहेत, माझे पती फक्त माझे आहेत. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या हिरव्या वेलदोड्याला द्यायच्या. त्याच्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं. देवघरात कुलदेवीचा टाक किंवा फोटो असेल, नसेल तर एक सुपारी ठेवा, त्या सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा आणि तो हिरवा वेलदोडा जो आहे तो त्या सुपारीच्या जवळ किंवा कुलदेवीचा जो काही टाक वगैरे असेल तर त्याच्यासमोर तो हिरवा वेलदोडा अर्पण करायचा. पुन्हा दुसरा हिरवा वेलदोडा घ्यायचा. तीन घेतलेले आहेत, एक अभिमंत्रित करून झाला, दुसरा घ्यायचा. पुन्हा त्या हिरव्या वेलदोड्याला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. त्याच्यानंतर पुन्हा कुलदेवीचं स्मरण करून कुलदेवीच्या समोर हा हिरवा वेलदोडा अर्पण करायचा. असे घेतलेले जे तीन हिरवे वेलदोडे तीन हिरव्या वेलच्या आहेत, तीनहीच्या तिन्ही अभिमंत्रित करायच्या. तीनही हिरव्या वेलच्या अभिमंत्रित करून त्या कुलदेवीच्या समोर अर्पण करायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर तीनही हिरवे वेलदोडे तिथे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर ते तिथून उचलायचे. ते एका हिरव्या रंगाच्या कापडात बांधायचे. छोटे हिरवं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये तीनही वेलदोडे ठेवायचे, कापडाला गाठ मारायची आणि ही तीन हिरव्या वेलदोड्यांची जी पोटली आहे ही मंगळवारच्या दिवशी रात्रभर, जिथून हा उपाय कराल संध्याकाळी रात्री, तर आपल्या साडीच्या पदराला, आता मी साडी घालते, माझ्यासारख्या असंख्य महिला साड्याच घालतात, तर आपल्या साडीच्या पदरामध्ये तो म्हणजे ती ती जी छोटी पोटली आहे वेलदोड्यांची ती अशी ठेवायची आणि आपल्या साडीच्या पदराला अशी गाठ मारायची आणि आपल्या साडीला ते अशी अटकवून ठेवायची. ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर खिशात ठेवा, कुर्ता वगैरे घालत असाल त्याला खिचा असेल तर त्यात ठेवा. लक्षात ठेवा महिलांनो, हा उपाय केल्यानंतर ती हिरवी पोटली आपल्यासोबत ठेवायची. रात्री झोपताना उशीखाली ठेवली तरीही चालेल. बुधवारी दुसरा दिवस बुधवारचा आहे, फक्त अंघोळीला जात असताना ती बाजूला काढून ठेवा. अंघोळ केल्यानंतर पुन्हा ती आपल्यासोबत ठेवायची. मंगळवारची रात्र आपल्याजवळ ठेवायची आणि बुधवारची पूर्ण दिवस रात्र आपल्यासोबत ठेवायचं, पूर्ण बुधवारचा दिवस आणि रात्र. त्याच्यानंतर जो गुरुवार येईल, बघा गुरुवार येईल, गुरुवारच्या दिवशी सकाळी उठायचं, स्वच्छ स्नान वगैरे सगळं काही आवरलं की त्याच्यानंतर हे जे तीन हिरवे वेलदोडे आहेत हे तीन हिरवे वेलदोडे आपल्या तिथून काढायचे, पदरातून किंवा जिथे तुम्ही ठेवलेले असाल, सकाळी आंघोळ वगैरे केलं काढायचे. काढल्यानंतर तीनही हिरवे वेलदोडे जे आहेत हे पोटली सगट आपल्या कपाळाला लावायचे. कपाळाला लावून पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे. माझे पती माझं ऐकत आहेत, माझे पती माझं सगळं म्हणणं पटवून घेत आहेत, माझे पती माझ्यावर प्रेम करत आहेत, माझे पती फक्त माझे आहेत. पूर्ण या कपाळाला त्या लावून पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. त्यानंतर एक छान चहा, खीर, काहीतरी असं गोड बनवायचं आणि त्या गोड बनवलेल्या पदार्थामध्ये ही तीनही हिरवे वेलदोडे घालायचे. आता तीनही हिरवे वेलदोडे घात खाल त्याच्यामध्ये टाकल्यानंतर जे तुम्ही गोड बनवाल ना त्याच्या तीन प्लेट करायच्या. किती? तीन प्लेट. सगळ्यात पहिली पेट प्लेट म्हणजे सगळ्यात पहिलं जे गोड असेल, चहा जरी असेल, खीर असेल, शिरा असेल, पोळी, जे काही तुम्ही ते टाकून बनवलेलं आहे त्यातील पहिली गोष्ट जी आहे ती कुलदेवीला देवघरामध्ये ठेवून द्यायची. दुसरी प्लेट जी आहे ती आपल्या पतीला खायला द्यायची आणि तिसरी प्लेट जी आहे ती स्वतः खायची. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही तीन हिरव्या वेलदोड्यांचा जर हा उपाय केला तर लक्षात ठेवा, एका आठवड्याच्या आत तुम्हाला खूप खूप अनुभव येईल. पती तुमचं ऐकत जातील, पती आणि तुमचं जे भांडण होतं ते कुठेतरी कमी होत जाईल आणि पती तुमच्या मनासारखं वागत जातील. अनुभवसिद्ध उपाय आहे, शंभर टक्के कारगर उपाय आहे. बऱ्याच लोकांना पर्सनली मी सांगितलेला हा उपाय आहे. तर अत्यंत साधा सोपा हा उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.